नमस्कार. स्वर्गीय Vaishnavi Hagawane तिच्या दुर्दैवी जो मृत्यू झाला त्याच्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्याकडनं अक्षम्य अशा चुका झाल्या. जेव्हा लोकांनी त्यांना या प्रकरणाबाबत जाब विचारला तेव्हा त्या लोकांचा उल्लेख रूपाली चाकणकर यांनी चिल्लर असा केला. हे खूपच संतापजनक बाब आहे आणि एवढ्यावरच हे प्रकरण थांबत नाही, तर जी लोक Social मीडियावरती या प्रकरणामध्ये जाब विचारतात त्या लोकांना फोन करून रूपाली चाकणकर यांच्या कार्यकर्त्या धमकावतात. या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार महिला विंगच्या वतीनं निषेध नोंदवत आहोत आणि रूपाली चाकणकर यांना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरनं रिकामं करावं अशी देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्याकडे या पत्राद्वारे आम्ही मागणी करत आहोत. जर यांचा त्वरित राजीनामा झाला नाही तर अशा अनेक वैष्णवींचा बळी गेल्याशिवाय राहणार नाही.
रुपालीताई चाकणकरांनी खरंच आपला राजीनामा द्यावा, कारण पुढे जे काही बळी जाणार आहेत त्या वाचवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
महिला आयोग हे पोस्ट कॉन्स्टिट्युशनल आहे. इथे नियमाची चौकट असते.
महिलांवर जर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल आणि तरी देखील महिला आयोग अन्याय करत असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल आणि जाब विचारल्यावर धमकी दिली जात असेल तर त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा उपयोगच नाही. त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा.
त्यामुळे रुपाली त्यांनी स्वतः विचार करावा की आपण कितपर्यंत, आपण एक महिला आहे आणि त्या महिला भगिनींवर आपण कितपर्यंत त्यांना योग्य न्याय देऊ शकतोय. त्यामुळे रुपाली ताईंनी स्वतःहून महिला आयोगाचा राजीनामा द्यावा.
रुपालीताई चाकणकर आपण राजीनामा द्यावा आणि जर राजीनामा देण्यात येत नसेल तर जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे त्यांनी राजीनामा घ्यावा, ही एक महिला म्हणून आमची सरकारला विनंती असणार.
तुम्ही जर त्याच्यावरती योग्य दखल घेत नसेल तर तुम्ही त्या पदावर बसण्यास पात्र आहात का? हा त्यांनी रूपालीताई चाकणकर यांनी स्वतः त्याच्यावरती विचार करणं अपेक्षित आहे. जर ते स्वतः त्याच्यासाठी राजीनामा देत नसतील तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा द्यावा.
वैष्णवीला न्याय मिळाला असता ती आज आपल्यात पण असती. रुपालीताई चाकणकर यांनी खूप मोठी दिरंगाई केली, त्यामुळे असंख्य वैष्णवींचा अजूनही बळी जाईल. त्यासाठी रूपाली चाकणकर यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा.
अजितदादा असू दे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू दे, एकनाथ शिंदे असू दे, यांनी दखल घेऊन महिला आयोगाकडे त्यांचा राजीनामा मागावा व
रुपालीताई चाकणकर त्यांचा आम्हाला राजीनामा पाहिजे.
तर ज्या तुम्हाला जर न्याय देता येत नाही तर रुपालीताई चाकणकरनी राज्य महिला आयोगाचा 100% नाही, 101%, 1001% त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
रुपालीताई चाकणकरचा राजीनामा सरकारने घ्यायला हवा.
रुपालीताई चाकणकर यांनी आजपर्यंत कोणतीच सक्षम भूमिका महिलांसाठी बजावली नाही, तरी त्यांनी या पदावर राहण्याचा त्यांना अधिकार नाही. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी ताबडतोब.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.